मित्रांनो नमस्कार. रात्रीचे बारा वाजले आहेत. आत्ता आपण शिरपूर फाट्यावरती आलेलो आहे. इथून काही मीटरांवरती टोलचं अंतर आहे, पण आपण बघू शकतो इथले सगळे स्ट्रीट लाईट, इथं ब्रिजवरचे स्ट्रीट लाईट, इथं वळणावरचे लाईट, एक मिनिट आपण बघू शकतो सगळे स्ट्रीट लाईट बंद आहेत. एकही स्ट्रीट लाईट इथे चालू नाही. गेल्या दोन हे सगळे स्ट्रीट लाईट बंद आहेत. मित्रांनो, फक्त धुळे जाण्यासाठी पन्नास किलोमीटरसाठी आपल्याकडून दोनशे पाच रुपये वसूल केले जातात, पण तरीसुद्धा जेव्हा सुविधा देण्याची वेळ येते तेव्हा यांची कुठलीच यंत्रणा चालत नाही. अंधार बघू शकतो आपण, संपूर्ण अंधार आहे. वरती देखील एकही लाईट चालू नाहीये. गेल्या दोन दिवसापासून पद्धतीने बंद आहेत. तर टोल वसुली कशासाठी केली जाते, मेंटेनन्स का दिला जात नाही, हा प्रश्न आज सर्वसामान्य वाहनधारक म्हणून आम्हाला पडलेला आहे. मध्ये जाण्याचा हा प्रमुख महामार्ग आहे. इथं आपण बघू शकतो सगळीकडे अंधार आहे. तर आज इथं दुचाकीवरून प्रवास करणारा, छोट्या वाहनांनी प्रवास करणारा प्रवासी आपला जीव मुठीत ठेवून प्रवास करतो. इथं जर रस्त्यावरती कोणाचा अपघात झाला, कोणी जर जीव गमावला तर याला कोण जबाबदार असेल, याचं उत्तर टोल प्रशासनाने आणि या एन एच I प्रशासनाने द्यावं. ज्या पद्धतीने टोल वसुली केली जाते त्या पद्धतीने सुविधा का दिली जात नाही, हा आज सर्वसामान्य वाहनधारक म्हणून आम्हाला प्रश्न पडला आहे. एकदा बघू शकतो की इथून पूर्ण थेटपर्यंत जात सगळे स्ट्रीट लाईट बंद आहेत, संपूर्णपणे अंधार आहे. आणि इकडे जर का आपण बघितलं काही मीटरांवरती टोल आहे आणि टोलवरती टोल झगमगतोय. तर वसुली करणारी सगळी यंत्रणा सुरू, पण सुविधा देणारी इथली कुठलीच यंत्रणा चालू नाही. याचा आम्ही खंडन करतो, याचा निषेध करतो. आणि जर टोल प्रशासनाने हा जुलमीपणा थांबवला नाही तर येत्या काळात त्यांना मोठ्या आक्रोशाच्या सामोरे जावं लागेल.